जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यामधील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. कारण शेतकरी मित्रांनो, या सरत्या वर्षाच्या शेवटीला राज्य शासनाने राज्यामधील प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्याचे योजिले आहे. म्हणजेच राज्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला पुढील 8 दिवसांमध्ये 5 योजनेअंतर्गत कमीत कमी 50 ते 60 हजार रुपयांची रक्कम प्राप्त होणार आहे. म्हणजेच नवीन वर्षाचा पहिला आठवडा राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी अगदीच खास करणार आहे. तर कोणत्या 5 योजना आहेत त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर मित्रांनो, पहिली योजना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना. या योजनेअंतर्गत 2017 मध्ये 44 लाख शेतकऱ्यांना 18,762 कोटी इतका कर्जमाफीचा लाभ देखील मिळाला होता. परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्यामुळे 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. या 6,56,000 शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. तर दुसरी योजना आहे पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना. या योजनेअंतर्गत 3 लाख रुपयापर्यंत पीक कर्जाची संपूर्ण परतफेड केली तर शेतकऱ्यास 3% व्याज सवलत अनुदान दिलं जातं. या वर्षीसाठी 72 कोटी 42 लाख रुपये मान्यता देखील देण्यात आले आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले आहे. यानंतर तिसरी अपडेट म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. 2019 मध्ये नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन म्हणून 50,000 रुपये देण्याचा शासन निर्णय काढण्यात आला होता आणि नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यास सुरुवात केली. आजवर 14,31,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सुमारे 5,190 कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. उर्वरित रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर चौथी अपडेट आहे 2024च्या खरीप हंगामात राज्यातील 1 कोटी 70 लाख व रब्बी हंगामात 66 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेअंतर्गत विक्रमी सहभाग नोंदवला. याची प्रीमियमची रक्कम सरकार भरते. मागील वर्षी या 2000 कोटी रुपयांची तरतूद केली होती. चालू वर्षीसाठी 5,174 कोटी इतकी तरतूद करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, पाचवी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत आधी महिलांना 1500 रुपयांचा हप्ता देण्यात येत होता, परंतु आता 1500 ऐवजी 2100 रुपयांचा हप्ता देण्यात येणार आहे. तर सहावा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.